अबबब, गोष्टीच गोष्टी, छोट्यांसाठी मजेदार गोष्टी. चला तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हुशार घोड्याची गोष्ट. एकदा एक घोडा गवत खाण्यासाठी एका तलावाच्या काठी गेला. त्या तलावाच्या काठावर उगवलेले हिरवेगार गवत घोड्याला फार आवडत असे. त्यामुळे घोडा ते कोवळे लुसलुशीत गवत खाण्यास गुंग होता. त्याच वेळी एक तहानलेला लांडगा तेथे येऊन पोहोचला. घोड्याला चरताना पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. तो दबकत दबकत घोड्याच्या जवळ येऊन पोचला. घोड्याने जवळ आलेल्या लांडग्याला अचानक पाहिले. आता तिथून पळून जाणेही शक्य नव्हते. मरण समोर येऊन ठाकलेले घोड्याला दिसत होते. घोडा हुशार होता. तो घाबरत नाही. अशा बिकट परिस्थितीत काय करावे याचा तो विचार करू लागला. दुसऱ्याच क्षणी त्याला एक युक्ती सुचली. त्याने मागचा एक पाय उंच केला व तीन पायांवर उड्या मारण्यास सुरुवात केली. लांडगा घोड्याच्या जास्त जवळ गेला आणि त्याने घोड्याला विचारले, "अरे घोडेदादा, अशा उड्या का मारतोस? " घोडा विव्हळत म्हणाला, "काय करू रे लांडगेभाऊ, माझ्या मागच्या पायात एक काटा रुतला आहे. इतकं दुखतंय की सहन होत नाही. हा काटा कसा काढावा तेसुद्धा सुचत नाही. ही आयती संधी चालून आली आहे असेच लांडग्याला वाटले. तो म्हणाला, "मी तुझ्या पायातला काटा काढून देतो. तुला काही समजणारसुद्धा नाही. काटा काढण्यात तर मी पटाईतच आहे. हो का? तर माझे काम झाले समज. माझ्यावर मेहेरबानी कर आणि लवकर हा काटा काढून टाक. " घोडा म्हणाला. लांडगा लगबगीने घोड्याच्या मागच्या पायापाशी गेला व काटा शोधू लागला. त्याबरोबर लगेच घोड्याने लांडग्याला एकावर एक लाथा मारण्यास सुरुवात केली. लाथांच्या एकसारख्या तडाख्यामुळे लांडगा आडवा झाला. त्याला उठताही येईना. लाथांच्या मारामुळे लांडगा अर्धमेला झाला. अखेरीस तो कसाबसा उभा राहिला व जंगलाच्या दिशेने पळत सुटला. अशा प्रकारे घोड्याने आपल्या अक्कलहुशारीने आपला जीव वाचवला. Like, share and subscribe.